नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी नरमाई आली होती. सोयाबीनचे शुक्रवारी वायदे $10.98 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $307 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीनवरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव 4500 ते 4680 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमधील भाव 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी 70.77 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदेही दबावातच आहेत. मात्र शुक्रवारी बाजार काहीसा सुधारून बंद झाला होता. जुलैचा वायदा शुक्रवारी 56,540 रुपयांपर्यंत होता. बाजार समित्यांमधील भावपातळी ही आजही 7100 ते 7700 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव काहीसे स्थिरावले आहेत. सरकारने हरभऱ्यावर स्टॉक लिमिट लावल्यानंतर भावात काहीसे चढउतार सुरू होते, पण मागणी टिकून असल्याने भाव पुन्हा टिकूनच आहेत. बाजारातील हरभरा आवकही सध्या मर्यादित आहे, त्यामुळे हरभरा आजही सरासरी 6000 ते 6200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. देशात सध्या हरभऱ्याची उपलब्धता कमी असल्याने यापुढच्या काळातही हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसतोय. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आजही सरासरी 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.